श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, त्यासोबतच आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, ज्यामुळे कठीणातील कठीण इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो खास करून धनप्राप्तीसाठी केला जातो. म्हणजे आर्थिक समस्येने जर तुम्ही ग्रासलेले असाल, घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, कारण बघा माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे, ती एका जागी कधीही स्थिर राहत नाही. तर माता लक्ष्मीने कायमचं आपल्या घरामध्ये वास्तव्य करावं, पैशाला पैसा लागावा, तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपण कसा करायचा, कधी करायचा, कोणी करायचा तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुमचं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे स्वच्छ वस्त्र परिधान करू शकता, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जर गणपती बाप्पांची पूजा उपासना केली तर त्याचे शुभफळ हे आपल्याला मिळत असते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका बाजूला गणपती बाप्पांची पूजा मांडायची आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मांडू शकता. एका पाटावरती लाल कापड अंतरा, त्यावरती दिवा आपल्याला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्याची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती मांडायचा आहे. मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक घालायचा आहे पाण्याने, पंचामृताने, तर असा अभिषेक घालायचा आहे. आणि यानंतर या पाटावरती मध्यभागी थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्यावरती ही जी मूर्ती आहे तर ती स्थापन करायची आहे, ठेवायची आहे. आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे, 21 दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अगरबत्तीने, धूप दीपाने ओवाळायचं आहे, गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. आणि यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ आणि धने, बघा नैवेद्यामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गूळ आणि धने जर ठेवले तर याचे जे परिणाम आपल्याला मिळत असतात तर ते अतिशय सकारात्मक परिणाम असतात. किंवा तुम्ही गूळ खोबरेसुद्धा ठेवू शकता, परंतु संकष्टीला आवर्जून आपण गुळासोबत खोबरे न ठेवता धने ठेवावेत.
त्यामुळे गूळ आणि खोबरे तर हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि यानंतर जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हा जो उपाय मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी वस्तू गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे तर हा उपाय करू शकता किंवा त्यानंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार जरी उपाय केला तरीसुद्धा चालेल. फक्त जेवढ्या लवकर होईल तर तेवढ्या लवकर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला लगेचच हा उपाय करायचा असेल तरी तुम्ही करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी जरी करणे शक्य असेल तरी संध्याकाळी सुद्धा करू शकता. तुमच्या वेळेनुसार हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे एक नाणं आणि 2 विड्याची पाने घ्यायची आहेत, एक प्लेट घ्यायची आहे. गणपती बाप्पांसमोरच बसायचं आहे, बसायला आसन घेऊन बसायचं. कधीही कोणतीही आपण पूजा करू, उपाय करू, बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेट जी आपण घेतलेली आहे तर ती गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 विड्याची पाने देठ त्यांचे गणपती बाप्पांकडे करून ठेवायचे आहेत. त्यानंतर थोड्याशा अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घ्या, 2 रुपयाचं घ्या किंवा 5-10 रुपयाचं कोणतंही एक नाणं घ्यायचं, ते तुम्हाला एका दुसऱ्या प्लेटमध्ये किंवा दुसऱ्या तामणामध्ये ठेवायचं आहे. आणि या नाण्याला सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक आपण जेव्हा करतो तर तेव्हा तुम्हाला 108 वेळेला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा, तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. किंवा गणपती बाप्पांचा तुम्हाला दुसरा कोणता मंत्र जर म्हणायचा असेल तर तो सुद्धा म्हणू शकता. आणि त्यानंतर हा अभिषेक झाल्यानंतर हे नाणं आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडं करायचं आहे आणि विड्याच्या पानावरती आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत तर त्या तांदळावरती आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या नाण्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. नाण्याला सुद्धा आपल्याला अगरबत्तीने, धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे, कारण आपण माता लक्ष्मीसाठी हा उपाय करत आहोत. गणपतीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी, आर्थिक समस्या कमी व्हाव्यात, तर त्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे आपल्याला या नाण्याला सुद्धा आपल्याला आपण ज्याप्रमाणे देवाची पूजा करतो त्याप्रमाणेच या नाण्याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्ष आहे, जे अतिशय प्रभावशाली मानलं जातं, तर गणेश अथर्व शीर्ष जे आहे तर ते तुम्हाला 21 वेळेला म्हणायचं आहे. परंतु तुम्हाला काही कारणाने 21 वेळेला म्हणणे शक्य नाही तर तुम्ही 11 वेळेला म्हणा, 5 वेळेला म्हणा, किमान एकदा तरी का होईना पण गणेश अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. तुम्ही जेवढ्या जास्त वेळा म्हणाल तर तेवढे त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. आणि यानंतर माता लक्ष्मीला तसेच गणपती बाप्पांना सुद्धा हात जोडून त्यांचे स्मरण करून तुमची समस्या सांगून या समस्येतून आम्हाला बाहेर काढा तर अशी प्रार्थना करायची आहे. दिवसभर हे जे विड्याचं पान प्लेटमध्ये ठेवलेलं आहे तर ते तसंच राहू द्यायचं आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चंद्रोदय झाल्यानंतर पुन्हा तुम्ही गणपती बाप्पांची आरती वगैरे करायचं आहे, चंद्राला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तर त्या पानावरचे जी आपण नाणं ठेवलेलं आहे आणि अक्षता ठेवलेल्या आहेत तर एक लाल कापड किंवा पिवळं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे नाणं आणि अक्षत आपल्याला बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवता, ज्या ठिकाणी तुमचा कॅश बॉक्स आहे तर तेथे ठेवायचं आहे. विड्याची पाने तुम्ही खाऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. तर असा साधा सोपा उपाय आहे जो तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता.
पुढच्या संकष्टी चतुर्थीला पुन्हा आपल्याला ही जी आपण पोटली ठेवलेली आहे तर ती काढायची आहे आणि आपल्याला हेच नाणं वापरायचं आहे. तांदूळ नवीन घ्यायचे आहेत, हे जुने तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला याच प्रकारे उपाय करून पुन्हा आपल्याला अशीच पोटली तयार करून तिजोरीमध्ये ठेवायची आहे.